नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई यांना आता पदाहून हटवण्यात आले आणि त्यांच्या जागेवर सुरेश सराफ यांची नवीन नियुक्ती करण्यात आली. आपल्यासोबत स्वतः सुरेश सराफ आहेत. जुन्या जिल्हाध्यक्षांना वगळण्यात आले, तुमची नियुक्ती करण्यात आली आहे, नवीन जबाबदारी असणार आहे, काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये बरेच जागी जिल्हाध्यक्ष नव्हते, त्याच्यासोबत बऱ्याच आम्ही एक साधारणतः 10, 12, 15 लोकांची नियुक्ती झालेली आहे, त्याच्यामध्ये माझीसुद्धा झालेली आहे. आणि माझ्या <clears throat> नियुक्तीला याच्यापूर्वीच मला त्यांनी संधी दिली होती, पण काही कारणास्तव ते राहिलं होतं. यावेळेससुद्धा आम्ही जी आमची टीम आहे इथली, जे आम्ही इथं सगळ्या जे लोकांना जिल्हाध्यक्ष व्हावं वाटत होतं, असे आम्ही 5-6 जणं मिळून प्रांताध्यक्ष साहेबांकडे गेलो आणि त्यांना आम्ही विनंती केली की बाबा कुणाला पण द्या पद, परंतु लवकर द्या, जेणेकरून आपल्याला वर्किंग करायला सोपं पडेल. आणि त्या अनुषंगाने त्यांनी माननीय माझे प्रांताध्यक्ष सपकाळ साहेब त्यांचे मी आभार व्यक्त करतो. माननीय आमच्या प्रज्ञाताई सातव, आमचे दळे साहेब प्रभारी, आमचे रापणवाड साहेब, हे सर्वांनी या <clears throat> आजच्या या कार्याला जे आहे ते दिशा दिलेली आहे आणि आपण त्याच्यासाठी तयार आहोत काम करण्याला.
मोठी जबाबदारी आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. खरं तर तुमचे बंधू सुधीर आप्पा सराफ हे माजी नगराध्यक्ष होते आणि जिल्हा परिषदच्या देखील आणि नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. कशी जबाबदारी सांभाळणार आहात? संघटन मजबूत करावं लागणार आहे, कारण काँग्रेसचं आपण मागं पाहिलं तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बरेच नेते निवडणुकीसाठी आले, पण काही निघूनही गेले.
बरोबर आहे. बघा, मी तर जन्मजात काँग्रेसी माणूस आहे 2-3 पिढ्यापासून, त्याच्यामुळं मला फार काही याच्यामध्ये सांगण्यासारखं. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही यावेळेस प्रत्येक प्रभागात, प्रत्येक जिल्हा परिषदला जाऊन वैयक्तिक विचारणा करून ज्या माणसामध्ये असर प्राबल्य आहे की किंतु खाली हा माझा समर्थक आहे का हा माझ्या जवळचा आहे असं म्हणून काम चालणार नाही. ज्याच्यामध्ये ॲबिलिटी आहे, ज्याच्यामध्ये कॅलिबर आहे, अशाच माणसाला सिलेक्ट करू आणि त्याला आम्ही तयार करू आणि पूर्ण पाठबळ त्याच्यासोबत आम्ही पूर्ण आमची जी टीम आहे इथलची सर्वजण मिळून त्याच्या ताकदीनं राहून इथले पूर्ण निवडणुकामध्ये जास्तीत जास्त आपल्याला कसा शेअर मिळवता येईल त्याचा आपण प्रयत्न करू.
नाही, विधानसभेची जागा जी होती परंपरागत ही काँग्रेसची होती, ठाकरे गटाला सुटली, तिथं वेगळंच एक वादळ निर्माण झालं आणि ती सीट जागासुद्धा गेली, ठाकरे गटाला सोडली आणि ती जागा पराभूत झाली. पण त्यावेळेस काँग्रेसचे कार्यकर्ते देखील नाराज झाले होते. आता त्यांना तुम्हाला पुन्हा त्यांची मनधरणी करून संघटन मजबूत करावं लागणार आहे.
बघा, ती तर फार मोठी शोकांतिका आहे. आता 85 85 85चे जेव्हा 3 स्लॉट वाटप झाले आणि राहिलेल्या गोष्टींसाठी यांना संध्याकाळी बैठक होती, त्याच्यामध्ये उबाठा गटाने डायरेक्टली जाऊन ते त्यांना तिकीट वाटप करून टाकलं. त्यावेळेससुद्धा आमचे जे राहुलजी गांधी साहेब आहेत त्यांनीसुद्धा त्यांचा डिसमूड झाला की असं कसं कमी करू शकते, आणि त्यांनी वॉकआउट केलं होतं बोलण्यातून. परंतु असो, आणि जसं असायला पाहिजे तसं झालं नाही शेवटी. परंतु त्यावेळेस आमचे बंधू सुधीरप्पा सराफ हे तातडीनं ताकदीनं आम्ही 6 महिन्यापासून या पूर्ण विधानसभामध्ये फिरून झालेलं होतं आणि त्यावेळेस ती जर त्यांनी सीट त्यांना तिकीट मिळालं असतं तर निश्चितपणे सीट लागली असती. परंतु आतासुद्धा वेळ गेलेली नाही, चला असो, आमचा पक्ष अतिशय मोठा आणि बलाढ्य पक्ष आहे, आज नाही उद्या चान्स मिळेल या हेतूने आम्ही काम करत आहोत आणि पूर्ण ताकदीनं जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, नगर परिषद असो, या सगळ्या गोष्टीला आम्ही ताकदीनं काम करू आणि त्याचा आम्ही कशा प्रकारे आम्ही त्याला प्रयत्न चांगल्या प्रकारे प्रयत्न करून निवडून आणण्याचा प्रयत्न करू, एवढं मला बोलायचं.
आता तुम्ही आता महाविकास आघाडीमध्ये आहात, ही काही चर्चा झाली आहे का एकत्र लढायचं आहे निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या की वेगवेगळ्या लढायच्या?
आता हा जो विषय आहे तो निवडणुका वाटाघाटीचा विषय असो का कोणताही विषय असो, हा शेवटपर्यंत चालत असतो. परंतु जर हे त्यांचा वरचा जे आदेश आला तर त्या प्रकारे आम्ही करू, किंवा त्यांनी जर नाही म्हणले आणि स्वबळावर लढायचं म्हणले तरी आम्ही पूर्णपणे ताकदीनं राहू. जिल्ह्यामध्ये आमच्या लाडक्या सर्वांच्या असलेल्या ताई आमच्यासोबत आहेत, प्रज्ञाताई सातव, आणि त्यांचंसुद्धा आम्हाला सर्वांना पाठबळ आहे आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांना पण मला आपल्या माध्यमातून शुभेच्छा द्यायच्यात की त्यांची वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि त्यांचं पण एक आम्हाला चांगली ताकद आमच्यासोबत असल्यामुळं आम्हाला फार सोपं पडणार आहे.
बरं, कार्यकर्त्यांचा शुभेच्छांचा वर्षाव होतो, तुम्हाला फोन पण बरेच आले आम्ही पाहिले.
हो हो, नाही नाही, कार्यकर्त्यांचा तर सकाळी 6 वाजल्यापासून चालू आहे फोन आणि अतिशय उत्स्फूर्तपणे त्यांचं मत आहे की खरंच म्हणजे दादा तुम्हाला न्याय मिळाला. मी म्हणलं न्याय नाही मिळाला, मला संधी दिली काम करण्याची आणि ही संधी दिल्यानंतर पुढे न्याय मिळेल का ह्याचा मी प्रयत्न करेल. संधीचं सोनं करण्याचं जे आपल्यावर जबाबदारी टाकलेली आहे त्याच्यामुळं मी निश्चितपणे त्याला कुठल्या ना कुठल्या परिस्थितीनं, आमचे जे काही लोक आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, काही लोक गेले होते त्यांचे पण फोन यायला लागलेत, दादा तुम्ही झाले तर आम्ही परत येऊ. आणि आणखीन बाकी दुसऱ्या पक्षांचे सुद्धा लोक उत्सुक आहेत काही की जे म्हणले की बाबा तुमच्या हाताखाली आम्ही चांगल्या प्रकारे एक पक्ष चांगल्या प्रकारे उंच भरारी नेऊन घालू असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वांचा प्रयत्न माझ्यासोबत आहे, सगळ्यांचं पाठबळसुद्धा आहे. आमची हिंगोलीची तालुक्याची, सेनगाव तालुक्याची, हिंगोलीची शहराची सर्व टीम आमच्यासोबत आहे आणि मला अतिशय जोशपणे काम करायचं आहे.
बरं, पहिली आता जिल्हाध्यक्ष पद झाल्यानंतर पहिली बैठक कधी लावणार आहात जेणेकरून जिल्ह्याचा सगळे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र आले पाहिजे?
आम्ही एका आठवड्याच्या आत आम्ही स्थानिकची एक बैठक लावणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण सर्व गोष्टींना कसा दिशा द्यायची, सर्वांचे मत जाणून घेणार आहोत. नंतर मग तालुका वाईज घेणार आहोत आणि व्यवस्थितशीरपणे, कारण की आता फार काही वेळ राहिलेला नाही, त्याच्यामुळं आपल्याला हे काम करणं अतिशय गरजेचं आहे.
2-3 महिने, 3 महिने आहेत.
हां, नाही नाही, 2-3 महिने हे अतिशय कमी आहेत, कारण की तुम्हाला भरपूर जिल्ह्याचं भरपूर तालुके येतं, भरपूर काम आहे, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी तुम्हाला तातडीनंच करावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टीला वेळ द्यायचा बिलकुल विचार करायचं काम नाही.
सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील तुम्ही निवडणुकीत न्याय देणार आहात?
निश्चित.
काम पाहून.
निश्चित. मी तर मला दुसऱ्यावर नाव ठेवायचं नाही, परंतु तो माझा कार्यकर्ता आहे किंवा तो माझ्याजवळचा आहे हा विषयच राहणार नाही. ज्याच्यामध्ये ॲबिलिटी आहे त्याला 100% चान्स दिला जाईल. परंतु आता असलेल्या पक्षाचे अतिशय भरपूर पैशाचा वर्षाव ते करत आहेत.
कोण करत?
आता जो कोणता पक्ष आता सध्या सत्तेत आहेत त्यांच्याकडे सगळा वर्षाव आहे, त्यामुळे त्याच्यासमोर आम्हाला एक नैतिकतेनं ताकदीनं काम करावं लागणार आहे, याच्याबद्दल काहीच वाद नाही.
बांगर साहेबांचे बंधू श्रीराम बांगर नगराध्यक्षपदासाठी उभं राहण्यात अशी चर्चा, जागा सुटली तर?
हो ना, बघा, प्रत्येकाला त्याचा म्हणजे स्वातंत्र्य आहे, प्रत्येकानं ज्याचा त्याचा प्रयत्न करायला पाहिजे. काँग्रेस पक्षाकडून बी माणूस राहील, त्यांच्याकडूनही राहील, भाजपकडूनही राहील, किंवा काय वेळेवर काय साठगाठ होती किंवा वेळेवर काय पक्षाचे एक दुसऱ्याबद्दल कोलॅबरेशन होते, त्या हिशोबानं उद्या काम होईल. आणि प्रत्येकाला स्वातंत्र्य करायलाच पाहिजे, का करू नये त्यांनी, प्रत्येकानं करायला पाहिजे.
नक्कीच. आपण पाहू शकतो, हे होते सुरेश सराफ आणि यांची काँग्रेस हिंगोली जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि त्यांना आता कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होताना आपल्याला पाहायला मिळतो. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.